नाशिकच्या जय भवानी रोडवरील पाटोळे मळा येथे रात्री पहाटे दर्शन देणाऱ्या बिबट्यानं संध्याकाळची सफर केली आहे. संध्याकाळी सहा वाजेच्या सुमारास आर्टिलरी सेंटरच्या भिंतीवर तो बसून होता. मागे अनेकदा जय भवानी रोडवरील पाटोळे मळा, लोणकर मळ्यालगत असलेल्या आर्टिलरी सेंटरच्या संरक्षण भिंती पार करून या बिबट्यानं हैदोस घातला होता. अनेक श्वानांची त्यानं शिकार देखील केली आहे. वन विभागानं जवळपास या भागातून आठ ते दहा बिबटे जेरबंद केले आहेत. पाच ते सहा महिन्यानंतर आज संध्याकाळी पाटोळे मळा येथे लहान मुले खेळत असताना आर्टिलरी सेंटरच्या संरक्षण भिंतीवरून उडी मारून मानवी वस्तीकडे बिबट्या येताना दिसला. मुलांनी पालकांना सांगितल्यानंतर काही युवकांनी मोठमोठा आवाज करून बिबट्याला पळवलं आणि नंतर तो आर्टिलरी सेंटरच्या संरक्षण भिंतीवर काही वेळ जाऊन बसला. युवकांनी बिबट्याला आपल्या मोबाईलमध्ये टिपले आहे. या भागातील मनसे शहर संघटक ॲडव्होकेट नितीन पंडित यांनी वन अधिकारी वृषाली गाडे यांच्यासोबत चर्चा करून काही बिबट्यांचे काही व्हिडिओ, फोटो त्यांना पाठवून पिंजरा लावण्याची मागणी केली आहे. यावर गाडे यांनी वन अधिकारी या भागाची पाहणी करून पिंजरा लावतील असं आश्वासन दिले. रात्री पहाटे हा बिबट्या पुन्हा मानवी वस्तीकडे येतो की काय अशी भीती आता शेतकरी आणि नागरिकांमध्ये निर्माण झाली आहे.